राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण म्हणजे राजूरला गेलो होतो. राजूर ही आमची बाजारपेठ आहे. मग राजूरला गेलो होतो मित्रांनो आणि मग पायी पायी आलो आहे आता. आणि हा उड्डाणपूल आहे ना, मी बरेच वेळेस आपल्याला दाखवले. हा आमच्या आधी क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलशेतू. तर मित्रांनो, हा उड्डाणपूल लय मोठा उड्डाणपूल आहे. तर मग बरेच वेळेस आपल्याला दाखवला. चला मग जाता जाता रस्त्याना काही निसर्गरम्य देखावा दाखवा आपल्याला. सकाळी मी लाईव्ह आलो होतो, आपल्याला सांगितलं होता का उड्डाणपूल दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, पण मग गाडीनं गेल्यामुळं मित्रांनो आपल्याला दाखवता नाही आला. चला, आमचा मित्र आहे प्रकाश आणि मी. आता आमचा मित्र प्रकाश हा कॅमेरामॅन आहे आमचा. तर आता आहे ना मित्रांनो, आपण त्या टोकावरून या टोकाला आलो आहे शेवटच्या. मग आता आपल्याला तहान लागले. आता इकडे एक टपरी होती, तिकडे बिसलेरी भेटायची पाण्याची, पण मग आता ती बंद आहे. मग आता आपण ह्या उड्डाणपुलाखाली पाणी प्या जागा आहे का नाही ती पाहू आपण. तर मित्र आहे आपला प्रकाश, तो गेला आहे पुढं, मी चालू त्याच्या पाठीमागं. आता पाणी पिया चालू आहे मित्रांनो आपण. आणि पूर्ण हा निसर्गरम्य देखावा, हा धरणाचा जो स्थिराव आहे, पूर्ण अफाट पाणी आहे मित्रांनो, एकदम खोल असा धरण आहे. ह्या पसारा कमी आहे याला, पण खोली जास्त आहे. तर चालू आहे आपण आता या उड्डाणपुलाखाली इकडं. दोस्तांनो, आता वरून रस्ते आणि आपण उड्डाणपुलाच्या खाली आलो आहे. जे पाण्यात बुडालेलं या धरणाचं ढिंब येते ते पण दिसतंच आपल्याला. आपला मित्र आहे प्रकाश, तो गेलाय पुढं तिकडं समोर, तो बा पाणी पितोय. ह्या दगडांमधून आपण जातोय आता ह्या पुलाखाली येतं आपण, उड्डाण पुलाखाली. दगडांमधून रस्ते थोडासा आलाच जायला लागेल मित्रांनो आपल्याला. एकदम असा अफाट रस्ता आहे पहा पूर्ण. ह्या पहा मित्रांनो, ह्या उड्डाणपूल खालची बाजू उड्डाणपुलाची दाखवतो मी आपल्याला. आता मित्रांनो ह्या पहा खाली बोटी लावलेल्या ती. मग ज्या टायमाला हा उड्डाणपूल बंद होता ना, याच्यावरून जाता येत नव्हता, त्या साईडला काम चालू होता याचा, त्या टायमाला मग ह्या बोटीनेच राजूरला जायला लागायचा. पण मग आता उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालं आहे, आता त्याच्यावरून वाहतूक चालू झाली, गाड्या जातात ती, माणसं पण जातात मस्तपैकी. मग आता ह्या बोटी फक्त बोटिंगसाठी म्हणजे पर्यटकांसाठी फिरायला ह्या बोटी इथं राहते ती. तर मग इथं लावल्यात बोटी. आपला मित्र प्रकाश तिकडे गेलाय पुढं, तो बा समोर पाणी पितोय. अ प्रकाश, येता का पाणी पिता? आहे ना जागा? तर मग प्रकाश पितोय पाणी तिकडे मित्रांनो. तो पा पक्का खोल धरण आहे मित्रांनो या याला, म्हणजे पसारा मुळात कमी आहे.
तर मग आता चालू रस्त्यानं आपण मित्रांनो. इकडे पहा, कोणाचं तरी दोन रुपये पडले ती ते आपल्याला सापडलं ते पहा. म्हणजे अशी माणसं फिरायला येतात ना, पडलं असले एखाद्या खिशातून. आता ही लक्ष्मी आहे मित्रांनो, आपल्याला दिसले आपण उचलून ही खिशात घेऊ. आता हे काय, ही लक्ष्मी आहे मित्रांनो, ही पडेल होती ना, ही अशी ठेवली तरी ही शेवटी लक्ष्मी. चला हिला मान देऊन आपण खिशात घेऊ. एक रुपये येतो, पडले कोणाकोण तरी बिचारी. गार पाणी का पाक. तर मित्रांनो पक्का गार पाणी प्रकाश म्हणतो. मग आता आपण जातोय पाणी प्यायला मित्रांनो. तिथं जाम गार पाणी आहे. आता थंडीचे दिवस आहेत ना, तिथं जागीच खोल असेल ना पक्का मित्रांनो. इथं पक्का खोल आहे जागीच. तर आता प्रकाश मस्तपैकी हातपाय धुतोय, फ्रेश होऊन घेतोय. आणि हा असा आहे या निळवंडे धरणाचा स्थिरावा. आता आपण सध्या आहेत ह्या उड्डाणपुलाखाली. चला आता मी मस्तपैकी तोंड धुवून घेतो. आता जाम थंडी वाजते, हातपाय धुवायला जाम उकलायचा काम मित्रांनो. मी हातपाय धुतो.
हा.
तर दोस्तांनो आता ही बॅग आपण तिथं ठेवू काढून आणि जरा फ्रेश होऊन घेऊ, थंड पाणी पिऊन घेऊ आणि थोडासा तोंडात धुवून घेऊ. जाम काळा काळा पाणी दिसतोय मित्रांनो, भेव वाटत आहे अक्षरशः. इकडून खाली जर गेला ना मित्रांनो तर मग गेला धरणामध्ये काय, पण तसं काय नाही, आपल्याला पोहत आहे काय दगडा म्हणून थोडा साठा. तर आता तुम्हाला धुवून घेऊ, पाणी घेतला पिऊन आपण. कसं आहे मित्रांनो, थोडासा असा निपाटा भाग आहे ना, मग त्याच्यामुळं असा दगडांनी धरून राहायला लागत आहे. आणि खाली पाणी खोल आहे, तसं आपल्याला पोहता येत आहे, पण ह्या टायमाला पाण्यात पडला का फुकाट गार टाकला का. चला आता आपण मस्त तोंड धुवून घेतलाय, पाणी पिऊन घेतलाय, फ्रेश झालो. आता आपल्याला निघायचे घरी. आता आपला प्रवास हा पायी पायीच आहे, केवळ आपल्या मित्रांसाठी एक व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो. आम्ही अख्खा परिवारच होतो आज, पण मग रामला काय आदित्य त्या सगळे दिले दिले आपण गाडीमध्ये बसून आणि मला जोरदार प्रकाश आहे, आम्ही दोघं चालू पायी पायी. चल जायचं का?
हा.
चला मित्रांनो आता जाऊ जाऊ आता रस्त्यानं. हे पहा, ह्या उड्डाण पुलाच्या खाली ना कोणातरी गावात ठेवले पेंडा वगैरे. आता इथपर्यंत पाणी राहत आहे पावसाची, पण मग आता पाणी थोडा खाली गेलेच पाण्याची पातळी, त्याच्यामुळं मग आता ही जी जमीन बुडेल आहे पाणी ज्या माणसांची ना, तिने आता इथं ही थोडी जमीन जमिनीचा भाग उघडा पडला आहे, मग गहू बिहू केला इकडं हे पहा. पण आता वाहतूक ही ह्या उड्डाणपुलावरून चालत येईस. आता आपण पाणी पिऊन पुढं आलो ना, तर उड्डाणपुलाच्या शेवटच्या टोकाला इकडं एक असा पोकळ भाग दिसतोय पहा मित्रांनो. तर ती काय भानगड आहे ना तिकडं आता प्रकाश आणि मी चालू आहे. बरं पाहू आता किती पोकळ आहे तिकडं उड्डाणपुलाच्या शेवटच्या टोकाला मित्रांनो, तिथं चालू आहे आपण आता. फार पोकळ आहे का आतमध्ये? बरं पाहू मित्रांनो, म्हणजे इथून उड्डाणपुलाला सुरुवात झाली ना, तिथं एक पोकळी आहे, आपण तिकडं चालू आहे. आता ह्या उड्डाणपूल मी बऱ्याच वेळेस आपल्याला दाखवला होता, पण पूर्ण आता फक्त वरच्या साईडनं दाखवला होता, खालच्या साईडनं नव्हता दाखवला. चला आता आपण इकडं आलो असा पुढं शेवटच्या टोकाला याच्या जो मी आपली जो पोकळ भाग दाखवला ना तिकडं आलो आहे आपण आता. शेवटच्या टोकाचा हा पोकळ भाग आहे. अ प्रकाश कुठे आहे?
आतमध्ये गेले.
फार आतमध्ये गेलाय प्रकाश. पहा इकडं इकडं थोडासा असा पोकळ भाग दिसतोय मित्रांनो. तर नेमकं आता ही काय भानगड आहे, किती पोकळ आहे आपण पाहू मित्रांनो. आला इकडं तर वाघही राहू शकतो आहे का रे?
हा, वाघ.
तो पहा प्रकाश मित्रांनो आतमध्ये गेलाय पहा पार. मी आपल्याला मोबाईलची टॉर्च लावून दाखवतो. पहा मित्रांनो तिकडं पुढं खोल आहे काय?
हा, खोल या.
त्या पहा मित्रांनो इकडं पुढे ना असा पोकळ आहे, असा एकदम पोकळ भाग आहे मित्रांनो. हे पहा आतमधल्या साईडला एकदम पोकळ आहे पार पुढं एकदम असा तिकडे असं क कढई काय,
हा.
तर मित्रांनो तिकडं कढई असा. आणि प्रकाश आणि मी दोघे जण आता ह्या उड्डाणपुलाखाली या शेवटच्या टोकाला इकडं, आणि ह्या जे दिसतंय ना इथून बांधकाम याचा सुरू झाला आहे, हा शेवटचा टोका इकडं. आणि ही मी उड्डाणपुलाची शेवटची म्हणजे इकडली खालच्या साईडची बाजू दाखवतोय आपल्याला. दगडा बिगडा भरपूर आहेत मित्रांनो. जो ह्याला काय मस्त आहे ना, मस्त आहे मित्रांनो.
हा मग.
इकडे झाम पोकळे असा. आणि आपण जो आलो ना मित्रांनो पूर्ण पहा आता मी आपल्याला दाखवतो. तिकडं आहे बाहेरची साईड, तिकडं आलो आपण तिकडून एकदम पूर्ण, आणि ती पाण्याची साईड तिकडं पूर्ण पाणी आहे, म्हणजे पाणी दिसत आहे ना मित्रांनो आपल्याला. आपण आतमध्ये आलो, इकडे जी पोकळ जागा आहे ना तिथं आलो आहे आतमध्ये. तेव्हा पूर्ण दगडा ह्या त्या. तर चला दोस्तांनो, राजूरपासून आम्हाला गाड्या होत्या, पण मग चला म्हणला मित्रांनी आपल्याला मग काही भाग दाखवता येईल नाही का उड्डाणपुलाचा, म्हणून प्रकाशन मी पाय आलो आहे.
हा मग.
तर मग आता चला आता आम्ही आतमध्ये उड्डाणपुलाच्या शेवटच्या टोकाला पूर्ण इकडं इकडे ना एकदम अशी खोलगट बाग आहे मी आपल्याला दाखवला. तर चला आता जायचं का बाहेर?
हा.
चला आता आपण चालू बाहेर मित्रांनो.
तर दोस्तांनो, हा जो उड्डाणपूल उभा आहे ना, जवळजवळ पंधरा ते सोळा डिंब आहेत हे पहा. म्हणजे आपण इकडून मोजितोय, वाढावे असू शकतात आणि कमी असू शकतात, एक आड एक येत असं ना. तर मग ह्या उड्डाणपुलाखाली आपण आलो होतो प्रकाशन मी. हा उड्डाणपूल खालच्या साईडना याचा दृश्य असे आहे. आणि आता जवळजवळ सूर्य मावळतीला गेला तिकडं. आणि आपण पाणी पिया म्हणून आलो होतो, चला आपल्या मित्रांसाठी एखादा व्हिडिओ व्हावा. आणि आता आपण जो गेलो होतो ना त्या तिकडं, त्या पहा तिकडे एकदम असा खोलगट भाग आहे, शेवटचा टोक गुहेसारखा भाग आहे मित्रांनो. तिकडे गेलो होतो त्या एकदम असा पा असा होल दिसतोय तिथं. तर चला मित्रांनो, आता आपण पाणी बिणी पिलोय मस्तपैकी. हा उड्डाणपूल आपल्याला वरच्याही साईडना आणि खालच्याही साईडनं मी आपल्याला दाखवला. तर चला आता आपल्याला जायचे घराकडे. हळूहळू आता आपण चालू आहे. हा रस्ता आहे मित्रांनो, इकडे गाड्या बिड्या येतात खाली उड्डाणपुलाखाली. पहिला जो भाग होता मित्रांनो एकदम असा निसर्गरम्य वातावरण होता, पण आता धरणामध्ये बरीचशी झाडा झुडपा ह्या बुडून गेल्यात, जमीन सगळं गेला मित्रांनो. तर चला दोस्तांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू अनेक वेळेस दाखवला होता, पण खालच्या साईडचा भाग मी आपल्याला दाखवला नव्हता, तर आज तो पण दाखवला. सोबत आहे मित्र प्रकाश. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.